हे बाजार समितीचा कारभार पाहता.
काय नाही, आज जरा समाधान वाटतंय का अशा पद्धतीने या ठिकाणी आज हे बऱ्याच दिवस वर्षापासून अख्खा पावसाळा गेला, इथं भरपूर पाणी साचायचं. जर गाडी आत घातली तर किती खाली जाईन याचा अंदाज लागत नव्हता, पण आज हे कॉन्क्रीटचं काम झालंय तर बरं वाटतंय आता, कारण का आतमध्ये यायला इकडं आज बँक आहे, बरेच व्यवसाय आहे तिकडं, तर आत येण्यासाठी ही चांगली व्यवस्था झाली.
कुणी केली? बाजार समितीने?
नाही नाही, आता मी आलो इथं तर बाजार समितीचे तर काय कर्मचारी कोणी दिसत नाही. ही या ठिकाणी मला वाटतं ही खाजगी तत्वावरतीच झालेली असावा अशी इथं आल्यानंतर निदर्शनास येत आहे.
काय बाजार समितीचं शेतकऱ्यांकडे लक्ष नाही का?
नाही, आता हे सर्व आपल्या सर्वांना माहीतच आहे ना किती लक्ष बाजार समितीचं आहे. जर तसं असतं तर आज एवढ्या मोठ्या प्रमाणात आता इथं पाहिलं तर इथं कितीतरी मोठा खड्डा होता, या इथं पुढं पाहिलं हो, इथं जर फोर व्हीलर आली ना साहेब, इर्टिका गाडी त्याच्यामध्ये, आता माझी स्वतःची इर्टिका गाडी आहे, ती गाडी आली तर त्या खड्ड्यात जर चुकून पाणी असलं की तडाय कुठून टाकायची, एवढी भीषण परिस्थिती या ठिकाणी होती.
6-6, 7-7 इंचाचे खड्डे.
आणि त्या तिथे तर फार गंभीर परिस्थिती होती त्या तिथं पण.
हे संचालक म्हणतात आम्ही 7-8 महिन्यापासून मागे लागलोय, पण मंजुरी नाही म्हणून काम रखडले.
आता प्रशासकीय तत्वावरती ते मीटिंगमध्ये आतमध्ये आता काय त्यांच्या चर्चा होत असेल समजा त्यांना माहिती, पण ते जर म्हणत असतील तर कदाचित ते बरोबरच असणार आहे.
आता यांनी असा विरोधक म्हणजे हे आरोप करतायत की अशा कामाला मंजुऱ्या सरकार देत नाही, परंतु समजा 10 एकर जमीन 28 कोटीला घ्यायच्या कामाला मंजुरी दिली जाते.
नाही साहेब, ह्या बघा, ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत किंवा काय मोठे, याला काय लय मोठा विषय नाही साहेब. जर संचालकांनी मनात आणलं, जर मानसिकता असेल एखादं काम करायची, तर हे काय लय मोठा नाही. मी म्हणतो 2-5 हजाराचा हा प्रश्न आहे, तर हे सहज घ्यायला काय मंजुरीची काय प्रश्न आहे. उद्या तसं वाटलं जर लय त्रास वाटला तर वर्गणी शेतकऱ्यांनी वर्गणी माहिती आहे, तर शेतकऱ्यांनी वर्गणी देऊन सुद्धा हे खड्डे बुजावले असते. त्यांनी तसं सांगितलं असतं ना का बुवा प्रशासकीय मंजुरी नाही, शेतकऱ्यांनी वर्गणी द्या. आज आम्ही इथं कांदा मार्केटला कांदा विकतो, टोमॅटो मार्केटला टोमॅटो विकतो. आम्ही आमच्या पट्टीतून जो काय खर्च समजा जे काय बाजार समिती 2 रुपये कमीत असेल, जाऊ द्या एवढे कमवले थोडे माग आम्ही ते दिले असते, कशाला मंजुरीची वाट बघायची. आणि जर एवढं घेताना जर तुम्हाला जर तसं काय वाटत असेल तर तुम्ही तुमच्या पदर खर्चातून करायचं. असे तुम्हाला नको त्या ठिकाणी पैसे खर्च करायला संचालक मंडळी किंवा बाजार समिती करत असते ना. तर या शेतकरी उपयोगी गोष्टीसाठी जर आपण थोडाफार खर्च केला तर काय हरकत आहे त्याच्यामध्ये.
ही 10 एकर जमिनीचं 28 कोटी रुपयाला घ्यायला चाललंय, त्याबाबत काय मत आहे शेतकऱ्यांमध्ये?
नाही, आता हा प्रश्न मला वाटतं बरेच जवळजवळ 7-8 महिन्यापूर्वी एकदा प्रश्न हा उपस्थित झाला होता. त्यावेळेस असं म्हणजे घ्यायची घ्यायची चाललं, परंतु त्याच्यानंतर परत काहीतरी प्रशासकीय त्याच्यासाठी बंधनं आली आणि तो विषय ड्रॉप झाला. आणि परत आता मला वाटतं एक 15, 10-15, एक 4-8 दिवसामध्ये परत कानावर येत आहे की त्या गोष्टीसाठी प्रशासकीय मंजुरी मिळालेली आहे. परंतु या सगळ्या गोष्टीची किती गरज आहे बाजार समितीला किंवा काय आहे याची, म्हणजे जर निम्मे जर डायरेक्टर म्हणतात तर का बुवा त्याला ती जमीन नको आहे किंवा महागडी जमीन नको आहे, रीतसर जर त्याची जर किंमत असेल, आवाजवी किंमत देऊन जर एखादी जमीन घ्यायची असेल तर याचा तोटा कोणाचा आहे?
महागडी.
आज हे बघा, जर शेतकरी हा कायमस्वरूपी शेतकरी हा या बाजार समितीचा घटक आहे, डायरेक्टर संचालक मंडळी ही कायमस्वरूपी या बाजार समितीचा घटक नाहीये. म्हणून तुम्हाला आज जर तुमच्या हातात सत्ता आहे म्हणून तुम्ही काही निर्णय घ्यायचे आणि उद्या हा निर्णय चुकीचा का बरोबर भविष्यात येणारी लोकांना तो त्यांच्यावरती थोपवायचा, ही गोष्ट चुकीची आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना काय गरज आहे, बाजार समितीला काय आवश्यकता आहे का, त्या अनुषंगाने जमीन घ्यायची गरज असेल तर अवश्य घ्यावा. पण जर आपल्याकडे जमीन किती आहे, आज नारायणगाव मार्केटला आम्ही जवळजवळ 2-3 महिने टोमॅटो विकले जाईल, एवढी भीषण परिस्थिती होती का त्या ठिकाणी तरकारीची परिस्थिती जवळजवळ 2-2 3-3 किलोमीटर लाईन जायची, टोमॅटो तिथं, धनामिती तिथंच, तरकारी तिथंच. आपली 13-14 एकर जमीन ही मारुती सुझुकीच्या बाजूला पडीक आहे. तर आम्ही हो, आम्ही बऱ्याच वेळा आमचे मार्केट कमिटीचे संचालक सारंग शेठ यांच्याशी पण बोललो का म्हटलं साहेब याची इथं एवढी मोठी, कारण का ते रोज टोमॅटो मार्केटमध्ये सगळ्यात जवळचा जर संवाद साधायचा तर संचालक सारंग शेठ बोलत, कारण का रोज मार्केटला ते असतात.
हायवे शेजारी.
तर आमच्या ज्या काही ज्या व्यथा आहेत मार्केटच्या तिथल्या तिथं आम्ही रोज त्यांच्याशी कथन करायचं.
काय म्हणतात ते?
तर त्यांना ते म्हटले ठीक आहे आपण करू, त्याचा प्रयत्न चालू आहे. का बा त्या ठिकाणी एखादं कोणतं तरी दोन मार्केट त्या ठिकाणी न्या, इथं एखादं मार्केट ठेवा, जेणेकरून आहे त्या जमिनीचा विनियोग करा आणि जर तशी गरज लागली भविष्यात तर मग बाजार समिती जो निर्णय घेईन तो योग्य ठरेल. पण आज गरज नसताना त्या जे पैसे आज आवाजवी किंमत देऊन जर एखादी जमीन घ्यायची असेल त्या अनुषंगाने तुम्ही कोट्यवधी रुपयाची जमीन घ्यायला तयार आहे साहेब, आणि इथं 2-5 हजार रुपये खर्च करून जर खड्डे बुजवायची मानसिकता नाही, मग ही कुठली मानसिकता आहे? मग ही शेतकऱ्यांच्या हिताची आहे की वैयक्तिक संचालक मंडळ बाजार समितीच्या हिताची आहे? नक्की काय याच्यामध्ये हे गमक शेतकऱ्यांपुढे व्यक्त करावं. येणाऱ्या भविष्य काळामध्ये बाजार समितीच्या ज्यावेळेस वार्षिक मिटिंग असेल त्याच्यामध्ये हे शेतकऱ्यांच्या वतीने हे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले जातील. परंतु आपण पाहतो की दरवर्षी बाजार समितीच्या मिटिंगमध्ये, वार्षिक मिटिंगमध्ये फक्त कोणी प्रश्न विचारले साहेब मोजून 100 लोक त्या ठिकाणी असतात, 100-200 लोक त्या ठिकाणी उपस्थित असतात. का तर बाजार समितीच्या बाबतीत प्रश्नचिन्ह कुणी उपस्थित करूच नाही, ही मानसिकता आहे की काय ते मला आजपर्यंत कळालं नाही. आज बाजार समितीला साहेब 1000 सभासद जवळजवळ म्हणजे मतदार हे याचे आहेत, विकास सोसायटीचे आहेत आणि 1000 जवळजवळ ग्रामपंचायतचे आहेत, बरोबर. 2000 मतदार तुम्हाला मतदान करतात आणि या ठिकाणी निवडून देतात. या 2000 लोकांना तरी कमीत कमी जे मतदार आहेत त्यांना सुद्धा या बाजार समितीचा कारभार कसा चालला आहे याची कोणतीही अहवाल दिला जात नाही. का निदान त्या बाजार समितीमध्ये काय चालले याची माहिती पुरेपूर मिळाली जात नाही. आणि त्या ठिकाणी 2000 लोकांची इथं सभासद आहेत किंवा मतदार आहेत आणि त्या ठिकाणी 200 ते 250-300 लोकांची बसण्याची व्यवस्था केली जाते. मग ही बाजार समितीची मिटिंग फक्त उरकायच्याच मागं असतात का? का शेतकऱ्यांना त्यांचे प्रश्न उपस्थित करून द्यायचेच नाही का?
हं? ह्या एकतर्फी म्हणजे फक्त जे संचालक मंडळाला जे वाटते, बाजार समितीच्या पदाधिकाऱ्यांना जे वाटते, त्यांना जे करायचे त्यांना फक्त ते करूनच घ्यायचे.
एकतर्फी कारभार चाललाय, मनमानी चालली असं तुमचं म्हणणं आहे.
कोणाचं ऐकायचं नाही, शेतकऱ्यांच्या हिताचं काय करायची इच्छा दिसत नाही. यातून म्हणजे जे दिसतंय त्याच्यावरून आपण हा निष्कर्ष काढतोय. आपल्या मनाने आपण काय त्यांचे आरोप करतोय बदल असं नाही. जे आपल्याला वाटतंय, ज्या अनुषंगाने पुढच्यांची बोलण्याची वागण्याची वाटचाल दिसते किंवा कृती दिसते, त्याच्यातून आपण हा अनुमान लावतोय. मग आता याच्यातून काय खरं आणि काय खोटं हे परमेश्वर त्यांनाच जाणू, त्यांनाच माहिती आहे काय नक्की चाललंय.
माझ्या ताब्यात बाजार समिती असल्यामुळं भरपूर मोठा विकास झाला, खूप पैसे आले, मोठमोठी कामं झाली असं सतत संजय काळे सांगत असतात.
नाही, विकास कामं झाली, सगळं झालं, तुम्ही काय केलं काय नाही हे तुम्ही निदान लोकांसमोर मांडता. निदान जे लोक तुम्हाला मतदान करतात त्यांना तुम्ही आज बाजार समितीचे ज्या लोकांनी मतदान केलं, विकास सोसायटीचे संचालक मंडळ असेल किंवा ग्रामपंचायतीची जी संचालक मंडळी असतील त्यांना विचारा ना काय केलंय, त्यांच्यापर्यंत किती गेलंय. तुम्ही त्यांच्या पुढे अख्खा अहवाल मांडा का आपण दरवर्षी किती काय काय कामं केली, कशी कशी केली, कोणत्या फंडातून केली, किती दिवस लागतात. आणि विशेष करून एक कळलं नाही का त्या ठिकाणी मी परवाच्या दिवशी प्रकर्षाने मला आवर्जून जाणवलं का बाजार समितीच्या खालच्या गेटमध्ये एक म्हणजे याचं मुतारीचं एक काम पूर्ण झालेलं आहे. त्या ठिकाणी कुठलीही पाटी नाही, पुरुष महिला, आणि त्याच्यामध्ये फक्त पुरुषांसाठीच ती त्या ठिकाणी मुतारीचं जे काम झालंय ते मी तिथं आवर्जून पाहिलं बाजूनी सगळं. का तर कुठली गोष्ट बोलताना थोडा विचार करून बोलायचं आहे आपल्याला. त्या ठिकाणी पाहिलं फक्त पुरुषांसाठीच आहे का काय तिथं, तिथं महिलांसाठी कोणती व्यवस्था नाही. बाजार समितीमध्ये माल विकायला येणारी लोक ही महिला पण असतात, पुरुष पण असतात. इकडं जर तुम्ही ज्या पद्धतीने बनवले थोडी महिलांसाठी पण व्यवस्था असावा त्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था बाजार समितीत अद्याप नाही. मग विकास म्हणजे नक्की काय? अन्न, वस्त्र, निवारा ह्या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत. जर बाजार समितीमध्ये आल्यानंतर शुद्ध पाणी प्यायला मिळतंय का? ही ही गोष्ट आहे. मग तुम्ही विकास केला ते ठीक आहे, मी म्हणतो बाकीचा काय लय मोठा विकास केला असेल. आमच्यासारख्या सर्वसाधारण शेतकऱ्यांना काय आहे, आठवड्यातून आम्ही 2-3 दिवस मार्केटमध्ये येतो. नका जेवणाची काय व्यवस्था त्याच्यावरून तर बरंच वाद आहे. किती दिवस मंचर सारख्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था चांगल्या पद्धतीने आहे, म्हणजे शेजारीचा आपला आंबेगाव तालुका आहे, तीच हीच व्यवस्था जुन्नरमध्ये आपण करू शकत नाही का? शुद्ध पाण्याची व्यवस्था करू शकत नाही. तुम्ही विकास केला नाही केला याच्याशी आमचं काय दुमत नाही. केला तुमच्या मनाने तुम्ही म्हणता केला केला, नाही केला तर नाही केला. परंतु शेतकऱ्यांसाठी जर मार्केटमध्ये आल्यानंतर शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, या छोट्या मोठ्या गोष्टी आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना दुसरं काय माहिती आहे आणि काय माहिती आमच्यापर्यंत येतही नाही. मी वडज विकास सोसायटीचा चेअरमन आहे, परंतु याच्यामध्ये दरवर्षी बाजार समिती काय करते त्याचा अहवालाची परिपूर्ण माहिती ही पूर्ण संचालक मंडळाला आहे का? का आपण ज्या संस्थेला मतदान केलं आहे, जे संचालक निवडले ते काय काम करतात, कसे करतात, याची माहिती ही संचालक मंडळांना दिली पाहिजे विकास सोसायटीच्या, ग्रामपंचायतीच्या. तेव्हा तुम्हाला कळेल का नक्की काय चाललंय याच्यामध्ये. आणि मग ती लोक शेतकरी म्हणून येत ना, मग ती काय वाटलं त्यांच्या काय कल्पना असतील तर ते सुद्धा आपण त्या बाजार समितीत मांडू शकतो. पण आम्हाला जर अहवालच माहीत नसतो तर आम्ही कल्पना मांडायची काय बाजार समितीच्या मीटिंगमध्ये? हा आमच्या पुढं फार मोठा पडलेला प्रश्न आहे. आणि हा मी जे आता जे बोलतो ना साहेब, ही मी मागच्या एजमला सुद्धा या प्रश्न उपस्थित केला होता. आता ह्या एजमला पाहू अजून तर काहीच नाही.
काय घडलं? प्रश्न उपस्थित केल्यावर.
आता बघू ह्या एजमला आपण सांगू ना का आम्ही जे प्रश्न मांडले होते त्याची आपण किती याची म्हणजे दखल घेतली, कारण फक्त आमचे विषय ऐकायचे, इकडून ऐकायचे आणि इकडून सोडून द्यायचे, हे कळल आणि मग त्यावेळेस आपण बोलू परत.
माजी आमदार म्हणतायत की संजय काळे आमचे नेते आहेत आणि ते योग्य काम करतायत.
आता हे बघा साहेब, किती काय झालं तर ते त्यांचे नेते किंवा ते नेते ते फार मोठे आमदार साहेब अतुल शेठ किंवा असतील किंवा काळे साहेब असतील, ही वरच्या लेवलची मंडळी आहेत, त्यांच्यावरती टीका करण्या एवढे आपण मोठे नाव आहेत.
नाही, टीका नाही करायची, कसं पाहता तुम्ही याकडे?
ठीक आहे, मी म्हणतो त्यांना बघा, प्रत्येकाची दृष्टी मला जे वाटलं ते मी आज बोललो. जर आमदार साहेब, माझे आमदार साहेबांना वाटत असेल का बा संजय काळे चांगलं काम करतात, त्यांचे नेते आहेत, कदाचित त्यांच्या दृष्टीने ते बरोबर पण असू शकतं. कोण कशा दृष्टीने पाहतं हे महत्त्वाचं आहे. आपण आपल्या दृष्टीने जे वाटलं ते मी तुमच्याशी मनमोकळेपणाने आज बोललोय. त्यांना कसं वाटतंय शेवटी आता ते त्यांचे ते मनमोकळेपणाने आपल्याबरोबर बोललेत. हे बघा, 100% कोणती व्यक्ती चुकीचं काम करत नाही किंवा 100% बरोबर करत नाही. त्यांनी केले असतील 70-80% का होईना कामं चांगली केली असतील. काही गोष्टी बुवा समाजाला धरून किंवा शेतकऱ्यांच्या दृष्टीने काही गोष्टी जो माणूस करतो समजा ठीक आहे, त्याच्याकडून काही गोष्टी चुकीच्या होतही असतील, परंतु बुवा जर समाजातून त्याचा बोध आला का नाही साहेब, जर ह्या गोष्टी बुवा अशाने असं आहे तर त्यांनी त्या गोष्टीचा थोडं विचारविनिमय करून बुवा त्या गोष्टीचा निर्णय घ्यावा असं आमचं म्हणणं आहे. आम्ही त्यांना सल्ला देण्याइतपत मोठे नाही किंवा बुवा जे काही शेतकरी हिताचा असेल, तुम्ही आत्तापर्यंत बरीचशी कामं चांगली केली, आत्तापर्यंत करत आहात, इथून पुढच्या काळात चांगली कामं करा, परंतु जे काही समाज हिताला विचारात घेऊन तुम्ही प्रत्येक काम करावं अशी माझी इच्छा आहे.
धन्यवाद सर, thank you.
धन्यवाद.
भाऊ ताटकाळे.